महाकुंभमेळा हा अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक कार्यक्रम आहे. हा मेळा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे भरला आहे. कुंभमेळा प्रत्येक तीन वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे चार वेगवेगळ्या ठिकाणी भरतो. बारा पूर्ण कुंभमेळ्यानंतर प्रयागराज येथे महाकुंभमेळा भरतो.
कुंभमेळा हा पवित्र नद्यांच्या काठी भरतो. सूर्याभोवती भ्रमण करणारे नऊ ग्रह एका रेषेत येतात, त्यावेळी सूर्याचे किरण ज्या स्थानावर पडतात तिथे कुंभमेळ्याचे स्थान असते. भारतभरातून कोट्यवधी हिंदू भाविक कुंभमेळ्यात हजेरी लावतात. हा कुंभमेळा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकूण चव्वेचाळीस दिवस आहे.
शाही स्नान हे कुंभमेळ्यातील एक विशेष आकर्षण आहे. शाही स्नान म्हणजे एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर तीर्थक्षेत्री जाऊन नदीमध्ये स्नान करणे, सूर्याला अर्घ देणे, नदीची पूजा करणे असे याचे स्वरूप आहे. या विधीत लाखो लोक सहभागी होतात. शाही स्नान झाल्यावर लोकांना पवित्र स्नानात सहभागी होता येते. पुढे दिलेल्या तारखेला प्रयागराज येथे शाही स्नान आहे. युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. कुंभमेळा आणि त्याचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व हे जगभरात मान्यता पावले आहे. त्यामुळे कुंभमेळा पाहायला जगभरातून देशी व विदेशी पर्यटकही सो येतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.